आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री जे आहेत त्यांनी स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदा पासून सुरुवात केली. त्याच्या स्वच्छतेचं महत्त्व जे आहे ते आपल्या सगळ्यांना पटवून दिलं. आणि महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढाकाराने जो आहे तो डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा मुंबईमध्ये सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने जे आहे ही साफसफाई झाली पाहिजे ही संकल्पना त्यांनी सोडली आणि आज त्याची सुरुवात जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, त्याचबरोबर आता उल्हासनगरमध्ये या दोन्ही ठिकाणी जे आहे त्या हा स्वच्छता मोहीम जी आहे ती या ठिकाणी आपण राबवतोय, ज्याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स तर आपण लावलेलाच आहे, पण त्याचबरोबर मशीन क्लिनिंग जी आहे आणि इफेक्टिव्ह क्लिनिंग मशीननी कशी होईल त्याच्यासाठी आपण ही एक पॉवर स्वीपर, त्याच्याबरोबर सक्शन मागे आपण पाहत आहे तिथे डिवायडर देखील क्लीन करत. सगळ्यात अगोदर शहरामधले डिवायडर खराब असतात, डिवायडरच्या बाजूला धूळ माती असते, रस्त्याच्या बाजूला धूळ माती असते साचलेली, तर या सगळ्या जे आहेत हे सगळे रस्ते स्वच्छ झाले पाहिजे. मेन मेन रस्त्यांवरती जे डेब्रिज जमा झालेलं असतं ते तसंच असतं, खूप वर्ष झालं, महिने झाले तर तसंच जमा असतं. ती डेब्रीज माती ती रोजच्या रोज साफ झाली पाहिजे. याच्यासाठी जे ही मशीन जी आहे ती आपल्याला मदत करेल. याचा डेमो आज आपण या ठिकाणी करतोय आणि भविष्यामध्ये जे आहे हे सरकारकडून मला वाटतं सगळ्या महानगरपालिकांना ह्या मशीन ज्या आहेत त्या ठिकाणी देण्याचं प्रयोजन देखील सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि महानगरपालिका स्वतः देखील त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊ शकते. तर आज ह्या डीप क्लीन ड्राईव्हला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने प्रत्येक वॉर्ड, त्या प्रत्येक वॉर्डमधले रस्ते, त्या प्रत्येक वॉर्डमधले डिवायडर असतील, गटर असतील, फुटपाथ असतील, हे सर्व जे आहे हे सर्वच्या सर्व क्लीन होणार. फक्त असं नाही की मेन रस्ते क्लीन झाले म्हणजे शहर क्लीन झालं. प्रत्येक वॉर्ड जो आहे हा प्रत्येक वॉर्ड त्या ठिकाणी विभाग जो आहे, प्रभाग जो आहे तो त्या ठिकाणी क्लीन करण्याचा मानस जो आहे तो या ठिकाणी महानगरपालिकेचा आहे. तसं शेड्युलिंग जे आहे ते महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त मॅडम यांनी केलेलं आहे. तर भविष्यामध्ये जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच फरक जो आहे स्वच्छतेमध्ये आपल्या या कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला दिसेल असं आशा या ठिकाणी व्यक्त करतो मी. आणि याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स जो आहे तो शासनाकडून आपल्याला पुरवण्यात आलेला आहे. शासनाने एक एमओयू केलेला आहे ॲडिशनल वर्कफोर्स प्रत्येक महानगरपालिकेमध्ये देण्याचा, जेणेकरून महानगरपालिकाचे कर्मचारी जे आहेत ते काम करत असताना ते रेग्युलर स्वच्छता त्या ठिकाणी करतायत, पण ॲडिशनल वर्कफोर्सनी जे आहे ते आपल्याला मेन मेन रस्ते घ्यायचे आहेत, कुठले स्पेसिफिक रस्ते घ्यायचे ते देखील आपण त्यामध्ये घेऊन जे आहे हे स्पेसिफिक काम जे आहे ते त्या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून मोठा बदल जो आहे तो आपल्याला शहरामध्ये दिसून येईल. नागरिकांना तेच आता आम्ही स्वच्छता अभियान सुरू केलेली आहे. मला वाटतं नागरिकांनी देखील याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपलं शहर कसं स्वच्छ राहील याच्यासाठी नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग जो आहे तो पूर्ण ऍक्टिव्हली घेतला पाहिजे. कचरा या ठिकाणी टाकला नाही पाहिजे, थुकला नाही पाहिजे रस्त्यावरती. या सगळ्या गोष्टी जर नागरिकांनी केल्या तर मला वाटतं आपण सगळे मिळून आपलं शहर जे आहे ते स्वच्छ जे आहे ते या ठिकाणी करू शकू.
हे वक्तव्य केले होते, नेहमीच वादग्रस्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहे.
तुम्ही त्या संदर्भात.
बघा, त्यांची ती सवय झालेली आहे, हॅबिच्युअल ऑफेंडर आपण बोलतो ज्याला, की सारखे सारखं तेच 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 करणं. आणि मला वाटतं हिंदू देवदेवतांवरती, हिंदुत्वावरती बोलणं त्यांची सवय झालेली आहे, कारण की आणि त्यांची गरज आहे ती. त्या ज्या मतदारसंघातून निवडून येतात तिथे तसं बोलले नाही तर त्या ठिकाणी त्यांचं राजकारण जे आहे ते त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये ते करू शकत नाही. पण राजकारणाची पातळी जी आहे ती एवढ्या खाली जाईल मला वाटलं नव्हतं, कारण की प्रभू श्रीराम जे आहे ते आपल्या पूर्ण देशाचे सगळ्यांचे आराध्य दैवत आणि त्यांच्याबद्दल अशा सगळ्या गोष्टी बोलणं मला वाटतं प्रत्येकाने त्याचा निषेध जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा प्रवृत्तीवरती जे आहे ते कठोर अशी कारवाई जी आहे ते त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि मला वाटतं त्यांना पीएचडी वगैरे पण कशामध्ये मिळालेलं आहे वाटतं, खूप विद्वान देखील आहेत ते. तर मला वाटतं त्यांनी आमच्या देवदेवतांवरती न बोलता त्यांनी अफजल खान, औरंगजेब, खिलजी काय केलं, ते काय खात होते, ह्याचं प्रवचन जे आहे ते मुंबऱ्यामध्ये जाऊन दिलं पाहिजे. लोकांना जे आहे ते आमच्या हिंदुत्वाबद्दल, हिंदू देवदेवतांबद्दल जे आहे ते शिकवण्याच्या भानगडीत त्यांनी पडू नये, असा सल्ला देखील मी त्यांना देतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.